नमस्कार रसिक प्रेक्षक हो, मी Archana Ravindra Shirke Mauli kathakathanमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते. आपण ऐकणार आहोत थैलीभर गोष्टी. लेखिका आहेत सुधा मूर्ती आणि अनुवाद केलाय लीना सोहोनी यांनी. कथा पहिली, अलकावतीचा सम्राट. सुमंत हा विदिशा नगरात राहणारा एक हुशार तरतरीत मुलगा, पण तो जन्मल्यापासूनच पोरका होता. आईवडिलांचं छत्र त्याच्या डोक्यावर नव्हतं. त्यामुळे लबाडी करून, लोकांना फसवून, भामटेगिरी करून आयुष्य जगण्याची त्याला सवय झाली होती. कष्ट न करता ऐशारामाचं आयुष्य जगता यावं एवढं एकमेव ध्येय त्याच्या डोळ्यांपुढे होतं. तो लहानाचा मोठा होऊन तरुण झाला, तरीही त्याची ही ऐदीपणाने बसून खाण्याची सवय काही गेली नव्हती. एक दिवस सुमंत एका मिठाईच्या दुकानात गेला असता त्या मिठाईवाल्याचं आणि त्याच्या मुलाचं संभाषण त्याच्या कानी पडलं. बाळा, मला फार झोप आली आहे, जरा थोडा वेळ दुकानाकडे बघ हं. आणि हे पहा, कोणीतरी बडा माणूस दुकानात आला तरच मला उठव. उगीच आलतू फालतू कारणांसाठी उठवू नको. दुकानदार निघून गेल्यावर सुमंत मुद्दामच थोडा वेळ थांबला आणि नंतर दुकानात शिरला. तो दुकानदाराच्या मुलाला म्हणाला, हे पहा, मी तुझ्या वडिलांचा अगदी जिवलग मित्र आहे. त्यांनीच मला तुमच्या दुकानातून मिठाई घेऊन जायला सांगितली आहे. असं म्हणून त्याने सरळ मिठाईने भरलेल्या ताटांमधून एक एक मिठाईचा तुकडा उचलून खायला सुरुवात केली. तो मुलगा गोंधळून गेला आणि रागाने म्हणाला, अहो, पण तुमचं नाव तरी काय? माझं नाव माशी. त्यावर दुकानदाराचा मुलगा दुकानाच्या पाठीमागे लागूनच असलेल्या घराकडे पळत गेला आणि त्याने वडिलांना झोपेतून उठवून सांगितलं, बाबा, बाबा, माशीने येऊन मिठाई खायला सुरुवात केली आहे, मी काय करू? अरे वेड्या, माशी खाऊन खाऊन किती खाईल? रोज इतक्या माशा येतात. मला झोपेतून उठवून त्रास देऊ नको. डोळे सुद्धा न उघडता दुकानदार मुलावर खेकसला आणि परत मोठ्यांदा घोरू लागला. सुमंत बाहेरून हे सगळं संभाषण ऐकत होताच. तो स्वतःवर खुश होऊन आणखी एका मिठाईच्या थाळीतील मिठाई खाऊ लागला. तो लहान मुलगा परत धावतच घराकडे गेला आणि वडिलांना हाक मारून म्हणाला, बाबा, ओ बाबा, माशीने आता दुसऱ्या थाळीतली मिठाई खायला सुरुवात केली आहे.
आता मात्र तो दुकानदार खरंच वैतागला आणि म्हणाला, हे बघ, खाल्ली तर खाऊ दे, मला त्रास देऊ नको, तू जा बघू इथून. तो मुलगा पण अस्वस्थ झाला, पण तो गप्प बसला. सुमंतने मिठाईच्या दोन पेट्या उचलल्या आणि आनंदाने तिथून बाहेर पडला. त्यानंतर तेथून तो सरळ कनकचंद्रच्या दुकानात गेला. हा कनकचंद्र मुलखाचा कंजूष माणूस होता. सुमंत त्याला म्हणाला, धनी, मी तुमच्यासाठी या दोन मिठाईच्या पेट्या आणल्या आहेत. तुम्ही विदिशा नगरातील सर्वात भले गृहस्थ आहात. मी पडलो एक गरीब माणूस. तुम्हाला भेट म्हणून देण्यासारखं माझ्यापाशी काही नाही. फुकटची मिठाई मिळाल्यामुळे कनकचंद्रही फार खुश झाला. त्याने मिठाईच्या पेट्या घेण्यासाठी लगेच हात पुढे केला. पण धनी, मला रिकाम्या पेट्या परत हव्या आहेत, असं म्हणून सुमंत थांबला. ठीक आहे, त्यात काहीच अडचण नाही, कनकचंद्र म्हणाला. त्याच्या डोक्यात फुकट मिळालेल्या मिठाईची किंमत किती असेल याचा हिशोब चालू होता. हे बघ, माझं घर मागच्याच बाजूला आहे. तू माझ्या घरी जा आणि माझ्या बायकोकडून दोन रिकामी भांडी घे. त्यात ती मिठाई ठेव आणि तुझ्या रिकाम्या पेट्या परत ने. त्याने सुमंतला खुणेनेच मागच्या बाजूला असलेले आपले घर दाखवले. त्याची पत्नी स्वयंपाकघरात कामात व्यग्र होती. सुमंत तिच्यापाशी जाऊन म्हणाला, वहिनी, मालकांनी तुमच्याकडून दोन सोन्याची नाणी घ्यायला सांगितली आहेत. हे ऐकून कनकचंद्राच्या पत्नीला धक्काच बसला. हे काहीतरी विचित्र होतं. ती सुमंतला सोन्याची नाणी देण्यास तयार होईना. त्यावर सुमंत मोठ्यांदा ओरडून म्हणाला, मालक, वहिनी तुम्ही सांगितलेली गोष्ट मला देत नाहीयेत. कनकचंद्राकडे त्यावेळी गिऱ्हाईक आलं होतं व त्याचा त्या गिऱ्हाईकाशी सौदा चालू होता. आपल्या बायकोनं आपलं ऐकू नये याचा त्याला राग आला. तो जरा मोठ्यांदा ओरडून म्हणाला, अगं, सुमंत जे मागतोय ते दे बघू त्याला. तिनं जरा नाराजीने दोन सोन्याची नाणी काढून सुमंतच्या हातावर ठेवली. सुमंतने तिचे आभार मानले आणि कनकचंद्रासाठी ती मिठाई तिथेच ठेवून तो निघून गेला. त्यानंतर तो गावाबाहेर गेला. तेथील एका झुडपाच्या मुळाशी त्याने त्यातील एक नाणं पुरलं. त्यानंतर हातात एक काठी घेऊन तो त्या झुडपाशी राखण करत बसला. एवढ्यात त्याला जवळच घोड्यांच्या टापांचा आवाज ऐकू आला. त्याबरोबर लगेच हातातली काठी त्या झुडपाभोवती फिरवत तोंडाने काहीतरी पुटपुटत हातवारे करत तो तिथेच बसून राहिला. एवढ्यात एक सैनिक घोडदौड करत तेथे आला. सुमंतचं वागणं त्याला विचित्र वाटलं म्हणून तो रस्त्यात थांबून त्याला म्हणाला, अरे बाबा, तू काय करतोयस हे?
धनी, माझ्याकडे ही जादूची काठी आहे. रोज सकाळी मी ही काठी घेऊन घराबाहेर पडलो की ती काठी आपोआप मला एका झुडपाशी खेचून नेते. त्या झुडपाखाली खजिना दडलेला असतो. आज ही काठी मला इथे घेऊन आली आहे. मी तो खजिना शोधतोय. ते ऐकून तो सैनिक थक्क होऊन घोड्यावरून खाली उतरला आणि म्हणाला, छे, माझा नाही विश्वास बसत. त्यावर सुमंत शांतपणे म्हणाला, तसं असलं तर स्वतःच्या डोळ्यांनी बघा. त्या सैनिकाने झुडपाच्या मुळाशी खणण्यास सुरुवात केली आणि थोड्या वेळाने खरोखरच एक सोन्याचं नाणं त्याच्या नजरेस पडलं. त्याबरोबर तो सुमंतकडे वळून म्हणाला, धन्य आहे खरोखर. अरे, मला ही काठी देशील का? सुमंत ढोंगीपणे म्हणाला, मी या काठीला कधीही अंतर देणार नाही. हे तर माझं जीवन आहे. आता त्या सैनिकाने घासाघीस सुरू केली. अरे, मला काही तुझी काठी फुकट नको. हा माझा उमदा देखणा घोडा तू घे आणि तुझी काठी मला दे. पण सुमंत काही ऐकायलाच तयार नव्हता. तो म्हणाला, नको धनी, माझी काठी तुमच्या घोड्यापेक्षा कितीतरी मौल्यवान आहे. मला रोज रोज सोन्याची नाणी मिळू शकतील. आता मात्र त्या सैनिकाने रुद्रावतार धारण केला. हे पहा, तू जर मला ती काठी दिली नाहीस ना तर मी तुला 100 फटक्यांची शिक्षा करीन. मी सैन्यातला माणूस आहे. या अशा गोष्टी कशा करून घ्यायच्या ते मला चांगलंच ठाऊक आहे. आता सुमंतने हताश झाल्यासारखा चेहरा करून त्या सैनिकाकडून तो घोडा घेऊन त्याला आपली काठी दिली आणि आनंदाने त्या घोड्यावर बसून पुढे निघाला. तेथून तो पुढच्या गावात गेला आणि तेथील जमीनदाराच्या घरी गेला. तो जमीनदार चांगला धनाढ्य होता. गावात त्याच्या नावाला चांगली प्रतिष्ठा होती. त्याच्याकडे घोड्यांचा प्रचंड मोठा तबेला होता. सुमंतने त्याला विनंती केली, धनी, मी एक प्रवासी आहे. आता अंधार पडत चालला आहे आणि माझ्या घोड्याला विश्रांतीची गरज आहे. फक्त आजची रात्र माझ्या घोड्याला तुमच्या तबेल्यात ठेवून घ्याल का? मी ही रात्र दुसरीकडे कुठेतरी घालवीन. त्या जमीनदाराने सुमंतची विनंती मान्य केली. त्याने सुमंतची दुसरीकडे व्यवस्था केली आणि घोड्याला आपल्या तबेल्यात ठेवून घेतले. दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर उठून सुमंत त्या जमीनदाराकडे गेला आणि म्हणाला, धणी, मला जरा वेळासाठी एक चाळणी हवी होती. तुमच्याकडे चाळणी असली तर मला देता का? त्याचे ते शब्द ऐकून जमीनदार बुचकळ्यात पडला. चाळणीने चाळण्याजोगे काहीही त्याच्याकडे नाही याची जमीनदाराला खात्री होती. तरी पण त्याने सुमंतला चाळणी दिली आणि आपल्या विश्वासातील नोकराला सुमंतवर पाळत ठेवण्यासाठी पाठवून दिले.
सुमंतने आता तबेल्यातून आपल्या घोड्याला घेतले. त्याचबरोबर त्याने रात्रभरात जमिनीवर टाकलेली लीदही उचलून घेतली. तेथून तो दुसऱ्या एका खोलीत गेला. त्याने खोलीचे दार लावून घेतले. जमीनदाराचा नोकर आपल्यावर पाळत ठेवून आहे याची सुमंतला पुरेपूर कल्पना होती. तबेल्यातील जमिनीवरून घोड्याची लीद उचलून घेत असतानाच सुमंतने गुपचूप आपल्या जवळचे राहिलेले सोन्याचे नाणे त्यात मिसळले होते. आता खोलीत आल्यावर त्याने ती लीद चाळणीत घालून सावकाश चाळण्यास सुरुवात केली. जमीनदाराच्या नोकराच्या सर्व काही व्यवस्थित दृष्टीस पडावं याची त्याने पुरेपूर काळजी घेतली होती. ती लीद चाळता चाळता अचानक आपल्याला ते सोन्याचं नाणं सापडलं आहे असा बनाव करत त्याने ते स्वच्छ पुसलं आणि खिडकीतून येणाऱ्या सूर्यप्रकाशात धरलं. त्यानंतर ते नाणं आपल्या खिशात टाकून त्याने खोलीचं दार उघडलं. नोकराने पळत जाऊन सर्व काही आपल्या मालकाच्या कानावर घातले. आता त्या जमीनदाराला लोभ सुटला. तो सुमंतला बोलावून म्हणाला, तुझ्या घोड्याविषयी मला सर्व काही सांग आणि लक्षात ठेव, मला खरं काय ते कळलंच पाहिजे. सुमंत घाबरल्याचा अभिनय करायला लागला. धनी, मी एका साधूची खूप मनोभावे सेवा केल्यामुळे त्याने प्रसन्न होऊन मला ही देणगी दिली आहे. हा जादूचा घोडा आहे. दिवसातून एकदा सकाळच्या वेळी हा आपल्या विष्ठेसोबत एक सोन्याचं नाणं बाहेर टाकतो. ते ऐकून जमीनदार भारावून गेला आणि म्हणाला, मी तुला 100 सोन्याची नाणी देतो, त्या मोबदल्यात तू हा घोडा मला दे. नेहमीप्रमाणे सुमंतने खूप आढेवेढे घेतले, नाटकं केली. जमीनदाराने त्याला मारहाण करण्याची धमकी दिल्यावर त्याने 100 नाण्यांच्या बदल्यात तो घोडा त्याला दिला आणि तिथून तो निघून गेला. सुमंत तेथून दुसऱ्या गावात गेला व तेथे एका वृद्ध जोडप्याच्या घरी त्याला आश्रय मिळाला. त्याची निरीक्षण शक्ती अफाट होती. त्या जोडप्याच्या घरात अनेक प्रकारची औषधं आणि वनस्पती होत्या आणि त्या औषधाच्या कुप्यांवर चिरतारुण्य प्राप्तीसाठी अशा चिठ्ठ्या चिकटवलेल्या होत्या. त्या जोडप्याची तारुण्य प्राप्तीसाठीची धडपड त्याच्या लक्षात आली. दुसऱ्या दिवशी सकाळी उठून तो रानात फेरफटका मारण्यासाठी गेला. तेथे एका झोपडीत एक वृद्ध स्त्री आपल्या तरुण सुंदर नातीबरोबर राहत होता. सुमंतने त्या वृद्धेला जवळ बोलावलं आणि तिला म्हणाला, मी जसे सांगतो तसे तुम्ही जर केलेत तर मी तुम्हाला दोघींनाही एक एक सोन्याचं नाणं बक्षीस देईन.
सोन्याच्या नाण्याच्या मोहानं ती वृद्ध स्त्री त्या गोष्टीला तयारही झाली. आता सुमंत परत त्या वृद्ध जोडप्यापाशी गेला आणि त्याच्या हातात एक औषधाची कुपी होती. तो वृद्ध माणसाने कुतूहलाने विचारलं, या कुपीत काय आहे? त्यावर सुमंत म्हणाला, यात मी हिमालयातून आणलेलं खास औषध आहे. तुम्ही जर ते औषध लावून काही विशिष्ट उपचार करून घेतलेत तर तुम्ही तरुण व्हाल. हे ऐकून त्या वृद्ध जोडप्याचं कुतूहल जागृत झालं. तुमच्याकडे या गोष्टीचा काही पुरावा आहे का आणि त्यासाठी खर्च काय येईल? त्यासाठी 100 सोन्याची नाणी एवढा खर्च येईल आणि माझ्याकडे त्याचा पुरावाही आहे. चला माझ्याबरोबर. असं म्हणून सुमंतने त्या दोघांना रानातील त्या वृद्ध स्त्रीच्या झोपडीकडे नेले. ती वृद्धा बागेत झाडू मारत होती. सुमंतने त्या जोडप्याला दुरूनच ती वृद्ध स्त्री दाखवली आणि त्यांना तिथेच थांबण्यास सांगितले. तो म्हणाला, माझ्या औषधाने आणि उपचारांनी ही वृद्ध स्त्री तरुण होईल. तुम्ही फक्त बघत राहा. त्यानंतर सुमंतने त्या वृद्ध स्त्रीला घरात नेऊन एका पडद्याआड नेलं व तिला एक सोन्याचं नाणं दिलं. ते घेऊन ती मागील दाराने बाहेर पडली व त्याच दाराने तिची तरुण नात आत आली. त्यानंतर थोड्या वेळाने ती झोपडीतील पडद्यामागून बाहेर पडली व हातात झाडू घेऊन बगीचा झाडू लागली. तिच्या अंगात हुबेहूब तिच्या आजीसारखाच पोशाख होता. त्यामुळे बाहेर थांबलेल्या वृद्ध जोडप्यांची चांगलीच फसगत झाली. त्यानंतर तो वृद्ध माणूस सुमंतला म्हणाला, ही 100 नाणी घ्या आणि ताबडतोब मला तरुण बनवा. सुमंतने त्याला पडद्याआड नेऊन गुंगीचं औषध दिलं. तो माणूस बेशुद्ध पडला. सुमंत बाहेर येऊन त्याच्या पत्नीला म्हणाला, तुमचे पती फार वयोवृद्ध असल्यामुळे त्यांना तरुण होण्यास जरा वेळ लागेल. तुम्हाला येथे काही तास थांबावे लागेल. मी तुम्हाला तुमचं औषध उद्या देईन. पण त्या वृद्ध स्त्रीचा त्यावर विश्वास बसेना. तसं नको, तुम्ही मला आत्ताच्या आत्ताच ते औषध द्या. जर माझे पती माझ्या आधी तरुण झाले तर ते माझ्याऐवजी या तरुणीलाच आपली पत्नी म्हणून घेऊन जातील. तिने सुद्धा 100 सोन्याची नाणी काढून सुमंतच्या हातात ठेवली. सुमंतने तिला झोपडीत नेलं आणि दुसऱ्या खोलीत एका पडद्याआड झोपवून गुंगीचं औषध दिलं. ती तत्काळ बेशुद्ध झाली. त्यानंतर बाहेर येऊन अंगण झाडत असलेल्या तरुण मुलीच्या हातावर एक सोन्याचं नाणं ठेवून त्याने तेथून पोबारा केला.
त्या मुलीला सुमंतच्या कारवायांविषयी काहीही माहीत नव्हतं. अशाच त्याच्या उचापती चालूच राहिल्या आणि थोड्याच दिवसात सुमंतच्या लबाडीच्या कथा संपूर्ण राज्यात पसरल्या. लोक आपापसात त्याच्याविषयी बोलू लागले. ते ऐकून राजा अस्वस्थ झाला. कसेही करून या भामट्याला पकडायचे असा त्याने निश्चय केला. अखेर त्याच्या प्रयत्नांना यश आलं आणि राजाच्या माणसांनी सुमंतला पकडून राजासमोर हजर केलं. राजा त्याला म्हणाला, तू अव्वल दर्जाचा भामटा आहेस, तुला शिक्षा ही झालीच पाहिजे. त्यानंतर राजाने शिपायांना बोलावून सांगितलं, याला एका पोत्यात घालून पोत्याचे तोंड घट्ट बांधून ठेवा आणि सूर्यास्तानंतर याचा कडेलोट करा. राजाच्या शिपायांनी त्याला एका पोत्यात बांधलं, परंतु सूर्यास्त होण्यास बरेच तास बाकी होते. त्यामुळे त्यांनी ते पोतं एका झाडाखाली ठेवून दिलं. सूर्यास्तानंतर येऊन त्याचा कडेलोट करायचा असं ठरवून ते घरी निघून गेले. पोत्यात बसून सुमंत सुटकेचा विचार करीत होता. एवढ्यात त्याला अगदी जवळपास हत्तीच्या पायांचा आवाज ऐकू येऊ लागला. सुमंत आता पोत्यातून मोठमोठ्यांदा ओरडू लागला, मला राजा नाही व्हायचंय, मला मदत करा, कुणीतरी सोडवा मला, मला खरंच राजा व्हायचं नाही. त्याने आतून जोरजोरात लाथा झाडण्यास सुरुवात केली. झाडाखालचं पोतं जोरात हलत आहे हे पाहून आणि आतून कुणीतरी ओरडत आहे हे ऐकून हत्तीवरचा माणूस खाली उतरला आणि त्याने पोत्याचं तोंड उघडलं. सुमंत बाहेर आला आणि त्याने एक नवीनच कपोलकल्पित कथा सांगण्यास सुरुवात केली. धणी, तुमचे फार मोठे उपकार झाले माझ्यावर. आज मला तुम्ही वाचवलं. या राजाला मूलबाळ नाही आणि त्यामुळे राज्याला वारस नाही याची त्याला चिंता आहे. आज सकाळी राजाच्या हत्तीने आपल्या सोंडेने मला स्पर्श केला. तो शुभ शकून आहे असं समजून राजाने मला आपल्या राज्याचा वारसदार नेमण्याचं ठरवलं आहे. पण मी एक साधा सुधा गरीब माणूस आहे. मी माझ्या आयुष्यात सुखी आहे. मला राजा नाही व्हायचं, पण मी कबूल होईपर्यंत मला या पोत्यात डांबून ठेवण्यात आलेले ही शिक्षा म्हणून. हे ऐकून तो माणूस खूप खुश झाला. तो म्हणाला, हे पहा, तुम्हाला चालणार असेल तर या संधीचा फायदा घेण्यास मी तयार आहे. मला आवडेल हो राजा व्हायला. तुमची जागा मी घेतो आणि माझी जागा तुम्ही घ्या. नेहमीप्रमाणे सुमंतने आधी बरेच आढेवेढे घेतले आणि नंतर तो या गोष्टीस तयार झाला. सुमंत हत्तीवर आरूढ झाला आणि त्याच्या जागी तो माणूस पोत्यात जाऊन बसला.
सायंकाळी राजाचे शिपाई आले. त्यांनी त्या पोत्यातील माणसाचा कडेलोट केला. दुसऱ्या दिवशी हत्तीवर स्वार होऊन मोठ्या रुबाबात सुमंत त्या नगरात फिरू लागला. सुमंत, अरे तू जिवंत कसा? लोक त्याला आश्चर्याने विचारू लागले. खुद्द राजाही बुचकळ्यात पडला. सुमंतने सर्वांना एकच उत्तर दिले, मला त्या कड्यावरून खाली फेकण्यात आलं. मी खाली जाऊन पोहोचलो तर काय, तेथे एक सुंदर नगरी होती. तिचं नाव अलकावती. तुमच्या या राजापेक्षा 100 पटीनं मोठी होती ती. तिथं लोक स्वयंपाकासाठी सोन्या चांदीची भांडी वापरत होते. झाडं तर हिऱ्या मानकांनी लगडलेलं होतं. प्रत्येक साध्या सुध्या नागरिकाचं घर म्हणजे जर प्रासादच असेल. पण त्या नगरीला कोणी राजाच नव्हता. मी तेथे पोहोचल्यावर त्यांनी आपला राजा म्हणून माझी निवड केली. माझा राज्याभिषेक आता लवकरच होणार आहे आणि मी सर्वांना त्याचं निमंत्रण देण्यासाठी आलो आहे. धनी, तुमच्यामुळेच मी तेथे जाऊन पोहोचलो, त्यामुळे तुम्ही तर आलंच पाहिजे. हे ऐकल्यावर काही काळ राजा काहीच बोलला नाही. त्यानंतर म्हणाला, सुमंत, मला तुझी दया येते. तू इतका बुद्धिमान आहेस, पण ही सगळी बुद्धी तू वाईट कामांसाठी खर्च करत आहेस. तू आपल्या अक्कल हुशारीने बऱ्याच लोकांना फसवलं आहेस. हे जरी खरं असलं तरी सुद्धा तू त्यांना फसवू शकलास, कारण ते कमजोर होते. तू त्या पहिल्या दुकानदाराच्या मुलाला स्वतःचं नाव माशी असल्याचं सांगितलंस, पण तो दुकानदार आळशी असल्यामुळे त्याने स्वतः येऊन खात्री केली नाही. त्या कंजूस माणसाने आपल्या बायकोपुढे भांडी हा शब्द उच्चारला नाही, कारण त्याला एकीकडे मोफत मिठाई तर हवी होती, शिवाय दुसरीकडे हातचा सौदाही सोडायचा नव्हता. तो सैनिक आणि तो जमीनदार यांना कष्ट न करता पैसे मिळवण्याचा लोभ सुटल्यामुळेच त्यांनी तुझ्या शब्दावर विश्वास ठेवला. त्या वृद्ध जोडप्याला तरुण होण्याची आशा लागली होती. वृद्धापकाळ हा निसर्गक्रम असतो, ही गोष्ट ते विसरले. जो माणूस तुझ्याऐवजी त्या पोत्यात जाऊन बसला तोही अशाच कुठल्या तरी अभिलाषेनेच असणार. सुमंत, अलकावती नगरी ही माझ्या राजधानीपेक्षा कितीतरी वैभवशाली आहे असं भासवून तू मलाही फसवण्याचा प्रयत्न केलास, पण त्या दरीत अशी कोणतीही अलकावती नगरी नाही याची मला पूर्ण कल्पना आहे. सुमंत, बुद्धिमत्ता ही खरं तर ईश्वरी देणगी आहे. तिचा वापर समाजाच्या उद्धारासाठी करायचा असतो. एक राजा म्हणून मी तुझी ही चाल ओळखली. तू तुझ्या बुद्धिमत्तेचा वापर चांगल्या कल्याणकारी कामांसाठी केलास तर एक दिवस तू खरोखरीचा राजा होऊ शकशील. कायम लोकांना फसवत राहणं तुलाही शक्य होणार नाही.
राजाचे ते शब्द ऐकून सुमंतने शर्मेने मान खाली घातली आणि राजाकडे क्षमा याचना केली. त्यानंतर राजाने त्याच्या शिक्षणाची व्यवस्था केली आणि अगदी अल्पावधीतच सुमंत राजाच्या खास विश्वासातील आणि सर्वात उत्तम असा मंत्री बनला. ही कथा जर तुम्हाला आवडली असेल तर माझ्या Mauli kathakathan ह्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.